ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण तिसरं, काय केलं का केलं स्वामींच्या शब्दात, याचा भाग पहिला. 25 मे 1977. स्वामी म्हणतात, मला आश्चर्य वाटतंय, गेल्या 8-10 दिवसात अनेक ठिकाणाहून प्रसाद आला. ज्ञानेश्वरी निरूपणाला 19 वर्ष पूर्ण झाली. प्रथम प्रसाद आला तो आळंदीहून. एका साधकानं ज्ञानेश्वरांच्या समाधीवरचा हार आणून माझ्या गळ्यात घातला, श्रीफळ आणलं. त्यानंतर एकानं पुन्हा आळंदीहून श्रीफळ आणलं. आज दत्तात्रयाची मूर्ती आली आहे. या सर्वाचा अर्थ ज्ञानेश्वर माऊलीचा या कार्याला आशीर्वाद आहे, अनुमती आहे. दरवेळी असा काहीतरी विशेष अनुभव येतोच. 19 नोव्हेंबर 1977. स्वामी म्हणतात, प्रकृती आता बरी आहे. आता यापुढे 2-4 वर्ष आजारपण नाही. पुन्हा आजारी पडलो तर मग ही देहाची खोळ टाकून द्यावी लागेल. मग फार काळ काम करणार नाही. मी तशी शोधतोय कुठली खोळ मिळते का, ती घालून काम करता येईल. मी प्रथम 1968मध्ये पावसला स्वामी स्वरूपानंदांकडे गेलो तेव्हा ते असेच एका खोळीच्या शोधात होते. माझं प्रवचन ऐकल्याबरोबर ते म्हणाले, आता माझं काम झालं, बाळासाहेब आता सारं करतील. तिथूनच त्यांची खोळ टाकायच्या कामाला सुरुवात झाली. संत झाले तरी त्यांना देखील आपलं काम अर्धवट राहावं असं वाटत नाही. त्यांच्या इतकं कोणी मिळालं नाही तरी त्यांचं कार्य थोडंफार तरी पुढं चालवील असा कोणीतरी त्यांना पाहिजे असतो. मगच त्यांना देह टाकता येतो, तोपर्यंत नाही. स्वामीजींनी त्या मानानं बरेच अनुगृहीत केले. पुढे कोणीतरी मार्ग दाखवणारं दिसलं की मग ते आणखी अनेकांना अनुग्रह देतात.
1977 सालीच स्वामी म्हणतात, परमेश्वराच्या चरणी लीन व्हावं, त्याला म्हणावं, मला काही नको, मोठेपणा नको, मला फक्त तू पाहिजेस, तुझे चरण पाहिजेत. ही कामक्रोधादी मंडळी आड येतात ती तू दूर कर. एकांतात हे सगळं करावं, फार जपून राहावं. प्रवचन करून ग्रंथ लिहून ही कामं होत नाहीत. याला अनुतापच पाहिजे. पोटी व्हावा अनुताप तरच परमार्थ होतो. नाहीतर मी आता झालो, मला आता काय करायचंय असा भाव होतो. तो खोटा असतो. जसं श्रीमंती नसताना उगीचच रुबाब, मग तो अंगाशी येतो, त्यातलाच हा प्रकार. आपण एकदा झालो की ते कुणाला सांगायला नको. 1979. स्वामी म्हणताहेत, मला आता वाटतं की दुकानचा व्याप लवकर गेला पाहिजे. मी प्रभूची प्रार्थना करतोय त्यासाठी. दुकान गेलं की 90% त्रास कमी होईल. मग मला जे करायचंय ते करता येईल. जोपर्यंत प्रकृती चांगली आहे तोपर्यंतच ही सारी कामं केली पाहिजेत. जोपर्यंत दुकान आहे तोपर्यंत मला इथं आत बसूनच साधकांशी बोललं पाहिजे, इलाजच नाही. खरं तर मी आपला इथं परमार्थाविषयी बोलतो ते इतर विषयांना जरा इकडे वळवतो एवढंच, पण ते काही खरं नाही. खरं तर तुम्ही साऱ्या मंडळींनी दुकानात येण्यापेक्षा घरी येणं हे केव्हाही चांगलं. तिथं परमार्थाविषयी जास्त आणि मुळात जाऊन बोलता येईल. 1978. स्वामी म्हणाले, माझं लग्न झालं तेव्हा मी 22 वर्षांचा होतो. आम्ही जेव्हा भागेश्वर निवासात राहायला आलो तेव्हा माझं लग्न झालं होतं. माझी आई, बहीण होती त्यावेळेला. त्या काळात वर्षातून 6 महिने माझं अंथरूण बाहेर गॅलरीत असे. सकाळी लवकर उठून मी 1000 जोर बैठका मारत असे. लग्न आपल्या परमार्थाच्या आड येत नाही, जीवनाच्या आड येत नाही, आपल्या आनंदाच्या समाधानाच्या काही आड येत नाही. उलट लग्नापूर्वी समाधान एकपट असतं, ते दुप्पट वाढतं. पत्नीचं आणि आपलं दोघांचंही समाधान. एकाला काही कारणानं खिन्नता आली तर दुसरा ती घालवतो. असा समाधानानं प्रेमानं परमार्थ करून हरिस्मरणपूर्वक संसार केलात तर संसारात ज्या अडीअडचणी येतात त्याच्यावर तुम्ही मात करू शकता आणि आनंदात राहू शकता.
26 एप्रिल 1979. स्वामी म्हणतायत, आज मुद्दाम तुला सांगून ठेवतो, देह हा कुणाचा टिकलाय का? माझी सध्याची अवस्था अशी आहे की मी या विश्वापासून खूप दूर दूर चाललोय. दररोज माझ्यातील आणि या विश्वातील अंतर वाढतंय. अशा स्थितीत हा देह फार काळ राहील असं वाटत नाही. जरी स्वामी म्हणाले बाळासाहेबांना आयुष्य खूप आहे, मलाही वाटतं की मला या सर्व साधक मंडळींसाठी खूप कार्य करायचं आहे, तरी देह या अवस्थेत किती काळ टिकेल ते सांगता येत नाही. जी अगदी उत्तम साधक मंडळी असं आपण समजतो त्यांच्यात आणि माझ्यातही खूप अंतर पडत आहे असं स्पष्ट जाणवतंय. अलीकडे या वर्षात 6 महिन्यात फार लक्षात येतंय. मी व्यवहार करतोय, संसारातील, दुकानातील बारीक सारीक गोष्टीत लक्ष घालतोय, पण हे लक्षात येतंय की विश्वाचे सारे व्यवहार हे माझ्यापासून फार दूर चाललेत. हे आजवर मी कुणाशी बोललो नाही, आज प्रथमच तुझ्यापाशी बोलतोय. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.